नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज शेतकरी माझाच्या यूट्यूब चॅनलवरती बऱ्याच लोकांना आता द्राक्षामध्ये ज्यांचे एप्रिल छाटणीनंतर प्लॉट सत्तर ऐंशी नव्वद दिवसात झाले अशा शेतकऱ्यांना बऱ्याचशा भागांमध्ये पानांच्या वाट्या झालेल्या मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर काही शेतकऱ्यांनी बागेसाठी आत्तापर्यंत झिरो झिरो पन्नास एस ओ पी किंवा ह्यासारख्या खतांचा पोटॅशचा वापर केलाच नाही, अशा बागांमध्ये ही समस्या मोठ्या प्रमाणात दिसते आहेत. अशा शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी आत्तापर्यंत बागेसाठी कोणत्याही प्रकारचं पोटॅश जर दिलेलं नसेल तर देऊन घे घेतलेलं कधीही चांगलं राहील. आणि बऱ्याच वेळा काही शेतकऱ्यांनी पोटॅश टाकूनही काही बागांमध्ये वाट्या पानांच्या वाट्या झालेल्या दिसत आहेत. अशा शेतकऱ्यांनी पोटॅश दिल्यानंतर बऱ्याच वेळा ज्या जमिनीमध्ये सोडियमचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असतं अशा प जमिनीमध्ये पोटॅश उपलब्ध होण्यासाठी बऱ्याच वेळा अडचणी निर्माण होतात. अशा परिस्थितीमध्ये जर आपण पोटॅश टाकलेलं असेल ह्या पर त्या बागांना पोटॅश उपलब्ध होण्यास अडचण येते. अशा वेळी आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर आपल्या बागेमध्ये पानांच्या वाट्या झाल्या असतील तर त्यासाठी आपण पोटॅशियम शोनाईट पाचशे, त्याच्यानंतर सल्फेट फॉर्ममधलं कोणतंही मायक्रोन्यूट्रन घ्या. बऱ्याच वेळा ते क रानडेचं मिकमेल बत्तीस येतं, त्यानंतर वनिताचं रेमेडी म्हणून येतं. यासारखं जर तुम्ही आपण पोटॅशियम शोनाईटबरोबर एखादा सल्फेट फॉर्ममधल्या मायक्रोन्यूट्रनचा जर स्प्रे घेतला तो तुमच्या ह्या पानांसारख्या वा वाट्या व्यवस्थित होण्यासाठी मदत करणार आहेत. त्यानंतर आपण दुसरा स्प्रे, बऱ्याच वेळा काही जमिनींमध्ये पोटॅश टाकल्यानंतर मॅ दिल्यानंतर मॅग्नेशियमची कमतरताही मोठ्या प्रमाणात तयार होते. अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला जर मॅग्नेशियमची कमतरता जाणवत असेल तर आपण मॅग्नेशियमचा मॅग्नेशियम सल्फेट पाचशे, त्यानंतर मायक्रोन्यूटन दोनशे आठशे कंपनीच्या प्रमाणानुसार कोणत्याही ते आणि त्याबरोबर एखादा सीवीडचा स्प्रे जर तुम्हाला देता आला, जर पाण्याचा खूपच तर तो तुमच्यासाठी फायदेशीर होऊ शकतो. या पावसाळी वातावरणामध्ये बऱ्याच वेळा आता पोटॅश उपलब्ध होण्यासाठी अडचणी निर्माण होतात. अशा परिस्थितीमध्ये आपण के एस बी जे विविध कंपन्यांचं कल्चर आज मार्केटमध्ये आहे ते तुम्ही एक लिटरच्या आसपास किंवा एक दीड जसं कंपनीच्या प्रमाणानुसार सोडू शकता. त्यानंतर बऱ्याच वेळा बऱ्याच शेतकऱ्यांना अडचणी येतात पोटॅश उपलब्ध म्हणजे सोडियम. अशा क कंडिशनमध्ये सोडियम वगैरे किंवा क्षारांचं प्रमाण आपल्याकडे असेल तर पाऊस आता होतोय तर पावसातलं पा जे पावसाचं जे पाणी तुमच्या प्लॉटमध्ये तुंबून राहू नये यासाठी जर तुम्ही केलं, जर पावसात जसं ज्या पद्धतीनं पाऊस होतोय त्या पद्धतीनं जर तुम्ही तुमच्या जे पावसाचं पाणी तुमच्या प्लॉटमधून जर बाहेर काढून देता आलं, त्याबरोबर तुमच्या प्लॉटमधले जे काही क्षार तुमचे पूर्ण सीझनमध्ये जमा होतात ते वाहून जाण्यास मदत होईल, क्षारांचा निचरा होईल. नमस्कार.